हाय एव्हरीवन, तर गावाकडे जाण्यासाठी इकडे मी रेडी झालेली आहे आणि खूप सुंदर अशी मी साडी वेअर केलेली आहे. मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आजचा लुक कसा आहे ते.
Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज निघालो आहोत गावाकडे, कारण की आज म्हणजे माझ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे आम्हाला जायचं आहे गावाला. तर तसंच आम्ही इकडं आमच्या सासरी पण जाणार आहोत, मग त्यासाठी निघालो आहोत. आता आता वाजले आहेत 8 आणि मग आता बघूया गावाकडे जाण्यासाठी किती वाजते ते. इकडे स्वयं आणि अथर्व दोघं पण रेडी झालेले आहेत. तर जायचं आहे आता आणि भावाचं लग्न आहे. ते गाव आहे आमचं माळशिरस. तर माळशिरस गावाला आम्हाला जायचं आहे. कोण कोण माळशिरसमध्ये राहते मला नक्की कमेंट करून सांगा. अकलूज साईडला आहे माळशिरस. तर आत्ता आम्ही निघालो आहोत, पूर्ण तयारी वगैरे सर्व झालेली आहे. आहो पण आहेत, गेले थोडंसं बाहेर इकडे. तर चला भेटूया आता. गावाकडे जायचंय, आमच्या सासरी जायचंय आधी आणि मग नंतर आम्हाला तिकडून जायचं आहे.
काम थोडंच आहे, दोघं खेळ.
Hi guys.
निघालो आहोत आपण. कुठं निघालो आहोत?
माळशिरस.
माळशिरस.
माळशिरस आमचं गाव आहे ते माळशिरस. तर इकडे बसला आहे स्वयं, इकडे आहे गोलू, इकडे गोलूचे पप्पा गाडी चालवत आहेत. तुम्ही येणार नाहीत का आमच्या सोबत?
मग तुम्हाला सोडायला कोणी यायला लागले? मीच यायला लागलो ना.
नाही नाही, कधी येणार आहेत लग्नाला तुम्ही?
मी लग्ना दिवशी 23 तारखेला.
आहो येणार नाहीत आमच्यासोबत, मी आणि मुलेच चाललो आहोत. रविवारी लग्न आहे.
तर सकाळचे वाजले आहेत आत्ता 7 आणि इकडे मग आम्ही निघालो आहोत. आणि हे सॉन्ग कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कारण हे सॉन्ग माझं तर खूपच फेवरेट आहे आणि मी रोज सकाळी हे सॉन्ग ऐकतेच ऐकते, कारण मला कर्मांवर जास्त विश्वास आहे. मला सगळ्यात जास्त कर्मांवर विश्वास आहे. जर आपण चांगले कर्म केले ना तर आपल्यासोबत चांगलंच होणार आणि आपण वाईट कर्म केले तर आपल्यासोबत वाईटच होणार. त्यामुळे शक्य तेवढं आपल्या जेवढं हाताने होतं ना तेवढं आपण चांगलंच कर्म करावा, वाईट कधीही करू नये. आणि मग या गाण्यामधील सर्व कडवे कधीतरी तुम्ही एकदम ध्यान लावून कधीही ऐका. खूप खूप छान सॉन्ग आहे आणि मला तर खूपच आवडते सॉन्ग. आणि सकाळी इतके छान फ्रेश वाटत होतं ना 7-7:30च्या दरम्यान. आणि पहाटेचा प्रवास आणि सकाळचा प्रवास मला तर खूप आवडतो, कारण की दुपारचा मला नको वाटतंय, पण संध्याकाळी रात्रीचा प्रवास आणि सकाळचा प्रवास खूप छान जातो आणि आपण पण फ्रेश असतो ना, त्यामुळे खूपच छान फील होतं. तर गावाकडे जाणार आहेत. गाव आहे आमचं इथून 1.5 तास लागते, लातूरहून 1.5 तास लागते आमच्या गावाकडे जायला. मग गावाकडे गेल्यानंतर तिथून आम्हाला जायचं आहे. मग आमचे दीर पण येणार आहेत सोबत, कारण की हे आम्हाला सोडून रिटर्न वापस येणार आहेत. आणि मग नंतर त्यांनी लग्नाच्या वेळेस येणार आहेत, रविवारीच येणार आहेत त्यांनी. 23 तारखेला लग्न आहे, मग त्यांनी 23लाच येणार आहे. आणि आज आहे शुक्रवार, तर शुक्रवार आहे आणि मग आज आम्ही एक दिवस आड चाललात, कारण शुक्रवारचा दिवस तर प्रवासातच जाणार आहे. आणि मग शनिवारी थोडाफार कार्यक्रम, हळदीचा बांगड्यांचा कार्यक्रम आहे. मग रविवार तर लग्नच आहे. मग रविवारी लग्ना दिवशीच मग नंतर परत येणार आहेत आम्ही. तर इकडे खूप छान वातावरण होतं आणि जाताना पूर्ण आमच्या गावाकडे जाताना पूर्ण अशी ग्रीनरीच आहे आणि शेतीच आहे, कारण आमचं गाव पण कसं खेडेगाव आहे, त्यामुळे पूर्ण शेतीच शेती आहे. तर इकडे आम्ही दोघंजणं बसले आहोत पाठीमागं आणि आमचे दीर, मग दीर पण आलेत सोबत, तर दीर गाडी चालवत आहेत आणि इकडे आम्ही दोघं पाठीमागं बसलो आहोत. तर जात आहोत आता, गावाकडून निघालो आहोत, पण मी काही शूट केलं नाही गावाकडचं. तर गावाकडचं मी काही शूट केलेलं नाही आहे, कारण की कसं आपण गावाकडं जातो आणि मग सासरी डायरेक्ट आपण कॅमेरा घेऊन पण आपण शूट करू शकत नाहीत ना. तर मग फायनली मी आत्ता माझ्या गावाकडे पोहोचली आहे. माळशिरस आलेला आहे आणि आता संध्याकाळी, आज संध्याकाळी मेहंदीचा कार्यक्रम आणि मग माझ्या मोठ्या दाजी आहेत ना, आत्याचा मुलगा, त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. तर पुढचा व्हिडिओ पहा. तर दाजी आणि ताईंचा आज 23व्या ॲनिव्हर्सरी आहे. आणि माळशिरसमध्ये माझे सर्व नातेवाईक इकडेच राहतात, म्हणजे माझे सर्व चुलती चुलता, माझी आत्या वगैरे सर्वजण माळशिरसमध्येच राहतात. आणि इकडं आले की आम्हाला खरंच खूप छान वाटतं आणि खूप करमते. तर नक्की हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि पुढचा पार्ट 2 पण येणार आहे, तो पण पहा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चारा की सगळ्यांनी.
आमचं तर हातच भरले, कसं चारावा?
बाहेर ना.
हा, बाहेर.
Happy anniversary, happy anniversary Raji.
चमच्यान सारखे सागर, चमच्यान सारखे.
दाजी.
ए चारा की हो आई, हो नानी, चला की त्यांना केक चारा त्यांना. अरे चारा की. चारा की. अगे नाही ते. चारा लगेच काढ. हो नानी उठा.
बरं ते चमचा धरा.
तेच चमचा घ्या.
ए, उर्मिला, काय तू चारायला लागली?
अगं परत खातो आम्ही.
आम्ही नंतर खाताय.
हा.
ए, थांब गं, उर्मिला बस इथं. इथं बस.
उष्ट.
चारायचंय.
आई उर्मिला त्याला.
मम्मी तुला उष्ट.
आता आईने बी तेच केले. नाही.
मी नाही चारलं, सारखी.
आता ताईचं उष्ट तिकडं द्या.
दीदीला चारा तुम्ही.
खातो आम्ही.